नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वेट लॉस पाउडर आणि त्या पावडरपासून ड्रिंक्स कसं तयार करायचं ते पण आपण बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेली आहे 100 ग्रॅम बडीसोप, 100 ग्रॅम जिरे, 50 ग्रॅम मेथी आणि 50 ग्रॅम ओवा. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. हे सगळं साहित्य आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतंच. त्यासाठी मी घेतलेली आहे एक कढई. ती कढई आपल्याला गरम करून घ्यायची आहे आणि हे भाजायचं आहे. भाजायचं म्हणजे एवढंच भाजायचं आहे की त्याच्यातला ओलावा कमी होईल, मिक्सरला दळण्यासाठी काही त्रास होणार नाही आपल्याला, पावडर अगदी मस्त होईल. त्यासाठी मी टाकलेली आहे बडीशोप. तर बडीशोपचे फायदे पण खूप सारे आहे शरीरासाठी. तर बडीशोप ही पचनक्रियेसाठी खूप चांगली असते. पचन आपलं चांगलं असलं की सगळं शरीर आपलं चांगलं असतं. त्याच्यामुळे ही बडीशोप अगदी मेन वस्तू आहे यातली. त्याच्यानंतर हृदयासाठी खूप चांगलं काम करते ही, डोळ्यांसाठी उत्तम आहे, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी चांगली आहे, रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी पण खूप उत्तम आहे बडीशोप. आपल्याला एवढे फायदे माहीत नसतात बडीशोपचे. बडीशोप आपली भाजून झाली, त्यानंतर मी टाकलेला आहे जिरे. जिऱ्याचे फायदे पण खूप सारे आहेत. जिरे हे पचन सुधरवतं, वजन कमी करण्यासाठी मदत करतं, रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करतं आणि त्वचा रोगांसाठी पण खूप चांगलं आहे जिरं. जिरं पण आपल्याला तसंच गरम करून घ्यायचं आहे सेम पद्धतीने आणि याच्याने वेट पण खूप कमी होतं. मला स्वतःला अनुभव आलेला आहे. माझं 2.5 ते 3 किलो वजन एका महिन्यात कमी झालेलं आहे. मी फक्त साखर कमी केलेली आहे आणि मैद्याचे पदार्थ खाणे कमी केलेले आहेत. बाकीचं माझं डाएट काहीच नाही आहे, तरी पण माझं 3 किलो वजन हे कमी झालेलं आहे या पावडरमुळे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे ओवा. ओवाचे पण खूप सारे फायदे आहेत. ओवा पण पचनक्रिया सुधारते, सर्दी खोकल्यासाठी चांगली असते आणि वजन कमी करण्यासाठी मदत करते. मानसिक पाळीच्या वेदना कमी होतात यांनी, मानसिक पाळीच्या तक्रारी कमी होतात, गॅस पोटाचे विकार जे बद्धकोष्ठता असते तुम्हाला ते कमी होतं. त्यानंतर घ्यायचे आहे आपल्याला मेथी. मेथीदाणा पण हा खूप उपयुक्त आहे शरीरासाठी, जितकी पचन सुधारले जाते, वजन कमी करण्यासाठी मदत करते, रक्तातील साखर ची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करत असते, हार्मोनल संतुलित ठेवत असतं मेथी. मेथीचे पण खूप सारे फायदे आहे. केस गळतीसाठी खूप चांगली असते, हाडांसाठी मेथी खूप चांगली असते. तर हे सगळं आपलं भाजून झालेलं आहे आणि भाजून झाल्याच्यानंतर आपल्याला गार करून घ्यायचं आहे. किती भाजलं मी, हाताला चटका बसेल इथपर्यंतच भाजलेलं आहे फक्त. हे सगळं मिश्रण गार झालेलं आहे आपलं.
हाताने आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक पावडर करायचे आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे मिक्सरचं एक भांडं. आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की कुठलेही भांडे जे वापरणार आपण स्टोअर करायला, दळायला, भाजायला, हे अगदी कोरडे असले पाहिजे, त्याच्यात पाण्याचा थोडा पण अंश असला नाही पाहिजे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकतात अगदी बारीक पावडर झालेली आहे त्याची. तुम्हाला गाळायची असेल तर गाळू शकतात, नाही गाळली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ऑलरेडी आपण हे पाणी उकळून गाळूनच पिणार आहोत. आणि एक मी काचेचा जार घेतलेला आहे. काचेच्या जारमध्ये भरून आणि स्वच्छ जागेवरती स्टोअर करून ठेवायचं आहे. हे शक्यतो तुम्ही काचेचंच भांडं वापरा हे स्टोअर करायला, म्हणजे ही पावडर टिकायला मदत होते. एक महिना आरामात जाते ही पावडर. या पद्धतीने जर पावडर केली तर ही एक टाईम जर घेतली तुम्ही तर एक महिना तुम्हाला कंप्लीट जाते. आपल्याला त्याचं ड्रिंक्स बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये, त्याच्यात एक चमचा पावडर टाकलेली आहे आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. हे पाणी आपल्याला म्हणजे 4 भाग घेतलेले आहे तर त्याचा 3 भाग करायचा आहे, म्हणजे एक भाग कमी करायचा आहे, तेवढं उकळायचं आहे, आटू द्यायचं आहे आपल्याला. हे तुम्ही सकाळी अनिशेपोटी आणि रात्री झोपण्याच्या पहिले घेऊ शकता. 2 टाईम जर घ्यायचं असेल, तुम्हाला एक टाईम जर घ्यायचं असेल तर तुमच्या चॉईसवरती तुम्ही कुठल्याही टायमिंगला घेऊ शकतात. बघू शकतात या पद्धतीने आपल्याला पाणी आटवून घ्यायचं आहे ते आणि हे ड्रिंक्स असंच गरम प्यायचं आहे. खूप छान फायदा भेटतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.